राज्यातली मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या हितासाठी भविष्यासाठी ही शेवटची अंतरावाळीतली बैठक होणार आहे ही अंतिम निर्णायक बैठकी उद्या उद्या दिशा ठरवली जाणार आहे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं आहे त्याबाबत मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत कोणता रूट आहे त्याच्याबद्दल मराठा समाजाला आत्तापर्यंत काय मिळालं आहे आता आपल्याला काय मिळवायचं आहे याबाबत चर्चा होणार आहे अनेक प्रश्नावरती इथं घराघरातला सगळा मराठा प्रत्यक्ष येणार आहे आणि मराठा समाजालाही माझं आव्हान आहे व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती सोशल मीडियावरती घरी बसून बघण्यापेक्षा आपण सगळ्यांनी उद्या बारा वाजता अंतरालीत या कारण आपल्याला प्रत्यक्ष चर्चा करायची आपली एकजूट दिसली पाहिजे घरी बसून आपली एकजूट दिसत नाही आहे आपल्या लेकराबाळाचा आयुष्याचा प्रश्न जर मार्गी लावायचा असला तर आपण महिन्याला चार महिन्याला सहा महिन्याला वर्षाला कायमस्वरूपी सगळे कामं बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे आणि सगळ्यांना विनंती यानंतर ती शेवटची बैठक आहे त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी यावं इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्ष सगळ्या गोष्टीच मीडियाच्या माध्यमातून सांगता येत नाही आहे त्यामुळं इथं खूप काही विषयावरती महत्त्वाच्या चर्चा होणार आहे आणि ही मराठा बांधवांनी गोरगरी मराठा